स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण तोंडाला चव आणणारी चटपटीत अशी चिंचगुळाची आमटी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिंचगुळाची छान अशी आमटी बनवण्यासाठी इथे मी या छोट्या वाटीने एक वाटी तूर डाळ, एक वाटी मूग डाळ आणि अगदी पाव वाटी मी मसूर डाळ देखील घेतलेली आहे व स्वच्छ 3 ते 4 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालून घेऊयात. त्यामध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली डाळ उतू वगैरे जात नाही त्यासाठी. हिंग घालून घ्यायचं आहे अगदी थोडंसं आणि पाव चमचा अगदी हळद घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि आपण कुकरला याच्या 4 शिट्ट्या करून घेऊयात. इकडे आपला कुकर होत आहे तोपर्यंत इकडे मी थोड्याशा पाण्यामध्ये चिंच, गरम पाण्यामध्ये मी चिंच भिजायला घातलेली आहे. आता ती भिजू देऊयात, तोपर्यंत आपला कुकर होईल. पहा, इथे मी कुकरला 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत व डाळ हटून घेतलेली आहे आणि इथे चिंचेचा कोळ देखील मी काढून घेतलेला आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मोहरी लागेल, जिरे लागेल, लाल तिखट घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेली आहे, जिरे पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, धणे पावडर 1 चमचा भरून घेतलेली आहे. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे गोडा मसाला जरूर वापर करू शकता, गोडा मसाल्याचा, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथं गरम मसाला पावडर वापरत आहे. कढीपत्ता लागेल आणि इथे ठेचून घेतलेला मी लसूण आहे. हिंग लागेल आपल्याला, तेल लागेल फोडणीसाठी, गूळ लागेल आणि कोथिंबीर, हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. किंचितसे मेथी दाणे देखील घेतलेले आहेत, ते देखील लागणार आहेत. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 पळी, छोटी पळी आहे, तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात, जिरे घालून घ्यायचे आहेत आणि आता हे ठेचून घेतलेला लसूण आहे तो घालून घेऊयात आपण आणि हे छान असं आपण फ्राय करून घेऊयात. गॅस एकदम बारीक करायचा आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे चांगलं, त्यामुळे गॅस बारीकच करायचा आहे. आता त्यासोबतच आपल्याला हे मेथी दाणे घेतलेले आहेत ते देखील घालून घेऊयात. आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग आपण अगोदर थोडासा घातलेला होता, पुन्हा मी थोडा घातलेला आहे. आता हा कढीपत्ता आहे तो देखील आपण घालून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतलेला आहे कढीपत्ता देखील, तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे आपल्याला. आता गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद आपण अगोदर देखील वापरलेली होती. आता इथे ही कोथिंबीर आहे ती देखील आपण फोडणीमध्ये घालून घेऊयात. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की त्याचा स्वाद खूपच छान लागतो. आता आपण हे मसाले घालून घेऊयात. लाल तिखट घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार तुम्ही घालून घ्या. धणे पावडर घेतलेली आहे, जिरे पावडर घेतलेली आहे ती पण घालून घेऊयात आपण. आणि हा गरम मसाला आहे तो देखील आपण चवीनुसार तुम्ही घालून घ्या. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. गॅस बंदच केलेला आहे. आता अगदी थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता मी गॅस पुन्हा चालू करणार आहे. गॅस मी चालू केलेला आहे. आता आपण हे एक मिनिटभर छान असं मीडियम गॅसवरती आपले मसाले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या आमटीला चव खूपच छान अशी लागणार आहे. आता यामध्ये आपण हे चिंचेचा कोळ घेतलेला आहे तो देखील यामध्ये आपण घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये कोणी आजारी वगैरे असेल तर तोंडाला चव वगैरे नसेल आणि त्याच त्याच भाज्या खाऊन पण नेहमी कंटाळा येतो, रोजच भात वरण असतं, तर त्यापेक्षा जरा थोडासा वेगळा पदार्थ म्हणून मी अशी खूपच टेस्टी अशी चिंचगुळाची आमटी आज दाखवत आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. हे पहा, आता आपले हे मसाले छान असे परतून झालेले आहेत. गॅस मीडियमच केलेला आहे. आता हे घोटून घेतलेली डाळ आहे ती देखील आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही नुसती तूर डाळ देखील वापरू शकता, पण मी इथे तूर डाळ, मूग डाळ आणि अगदी थोडीशी मी मसूर डाळ देखील वापरलेली आहे, जेणेकरून सगळ्या डाळी मुलांच्या पण पोटामध्ये जातील, त्यासाठी मी ह्या दोन्ही तिन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत. आता गॅस फास्ट करूयात आपण आणि मोठ्या गॅसवरती याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत आमटी हवी आहे त्यानुसार. पहा, इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि ही आमटी आपली या पद्धतीने झालेली आहे. मी थोडीशी पातळसरच केलेली आहे, कारण भाकरीसोबत वगैरे चुरून खायला येते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा अशीच देखील तुम्ही घेऊ शकता. हे पहा, इथे मी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा गूळ देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी मीठ दाखवायचं विसरले होते साहित्यामध्ये. सर्वात शेवटी आपल्याला चवीपुरतं असं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि याला छान अशी एक 2 ते 3 मिनिट छान अशी उकळी येऊ देऊयात. म्हणजे आपली डाळ तर ऑलरेडी शिजलेली आहे, पण एक 2-3 मिनिट छान असं उकळून घेऊयात. हे पहा, इथे आपली आमटी 4-5 मिनिट छान अशी उकळून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. नो, हे पहा, इथे आपली चिंचगुळाची आमटी छान अशी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.